हजारो लाखो वर्ष उलटून गेली तरीसुद्धा रामायणावर बोललं जातं, रामायण वाचलं जातं, रामायण ऐकलं जातं, रामायणातील कथांचा संदर्भ शोधला जातो, रामायणातल्या जागा शोधल्या जातात आणि रोजच्या जीवनात रामायणातली उदाहरणंही दिली जातात. इतकं रामायणाने भारतीय मनामनाला व्यापून टाकलंय. रामायणात ज्या ठिकाणांचा उल्लेख आहे ती ठिकाणं आजही आपल्याला दिसतात. असंच एक ठिकाण म्हणजे Tapovan. नाशिकजवळ असलेलं हे Tapovan. याच तपोवनामध्ये लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं असं म्हणतात. चला बघूया तपोवनात या कथेला दुजोरा देणाऱ्या काही गोष्टी आहेत का? पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, Tapovan Tapovan म्हणजे तपस्वी लोकांचं वन. म्हणजे एकेकाळी इथे ऋषीमुनी तप करत असणार यात काही शंकाच नाही. म्हणून तर या ठिकाणाचं नाव Tapovan आहे. हे ठिकाण नाशिकच्या पंचवटीपासून दीड किलोमीटर अंतरावर गोदावरी तीरी आहे. Tapovan हे सुद्धा एकेकाळी दंडकारण्य नावाच्या मोठ्या जंगलाचाच एक भाग होतं. घनदाट झाडांनी वेढलेलं शांततापूर्ण वातावरण असं हे ठिकाण त्यावेळी असणार. हे कपिला आणि गोदावरी नद्यांच्या संगमावर वसलेलं आहे. निसर्ग सौंदर्याने परिपूर्ण असणारा हा परिसर त्या काळी तपोसाधना करण्यासाठी उत्तम असणारच. रामायण या महाकाव्याशी या निसर्गरम्य ठिकाणाचा संबंध असून वनवासादरम्यान प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण याच ठिकाणी फळग्रहण करत होते असं सांगितलं जातं. या ठिकाणीच रावणाची बहीण शूर्पणखेचं नाक लक्ष्मणाने कापलं आणि म्हणूनच तर या शहराचं नाव नाशिक झालं असं म्हटलं जातं. खरं तर नाशिक शहर हे पौराणिक, धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे. या गोदावरी तीरावर वसलेलं हे नाशिक शहर जगप्रसिद्ध आहे कुंभमेळ्यासाठी आणि प्रभू श्रीरामचंद्रांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या भूमीसाठी सुद्धा. प्रभू श्रीरामांचे अनेक पुरातन मंदिरं या नाशिक शहरामध्ये आहेत. त्यांचा एक वेगळा इतिहास आहे. याच नाशिक शहरात रोज देशभरातून हजारो भाविक आणि पर्यटक भेट देण्यासाठी येत असतात. नाशिक शहराला धार्मिकतेसोबतच निसर्गाचं देखील वरदान लाभलेलं आहे. नाशिकच्या पंचवटी परिसरात प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण हे वास्तव्याला होते हे सांगणारे कितीतरी पुरावे आपल्याला मिळतात. प्रभू श्रीरामचंद्र पंचवटीत वास्तव्यास होते असं वर्णन तुलसीदासकृत रामायणातही आलेलं आहे. त्याचबरोबर नाशिकच्या याच परिसरामध्ये लक्ष्मणाने रावणाची बहीण shurpanakha हिचे नाक कापले होते, म्हणून तर या शहराचं नाव नाशिक असं झालं असं म्हणतात. कारण संस्कृतमध्ये नाकाला नासिका म्हणतात आणि त्याच नासिकाचं पुढे नाशिक झालं असा उल्लेख पाणिनीकृत व्याकरण सूत्रामध्येही आलेला आहे.
नाशिक शहराचा संपूर्ण भागच रामायण काळात दंडकारण्य जंगलाचा एक भाग होता. हे दंडकारण्य जंगल साधंसुधं नव्हतं बरं का, पस्तीस हजार सहाशे चौरस मैलांपर्यंत पसरलं होतं, ज्यामध्ये सध्याचं छत्तीसगड, ओडिसा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेशचा काही भाग समाविष्ट होता. हे दंडकारण्य नावाचं जे घनदाट जंगल होतं, इथे मोठी मोठी वृक्ष होती, इतकी मोठी की सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचणंही कठीण. आता हे जंगल होतं म्हणजे इथे हिंस्र पशुपक्षी आलेच नाही का? पण फक्त हिंस्र पशुपक्षीच नाही, या जंगलात त्या काळी भयानक राक्षसांचं येणं जाणंही होतं. महत्वाचं म्हणजे याच तपोवनात अनेक ऋषीमुनी तपोसाधनाही करत होते. रामायणातल्या अनेक महत्वाच्या घटनांचं साक्षीदार हे Tapovan आहे असं म्हणायला हरकत नाही.
हे या जागेचं नाव Tapovan आहे. इथे भगवंत रामाने एक वर्ष आणि चौदा दिवस वनवास केला, ती ही वनवासाची जागा आहे. या ठिकाणी कपिला आणि गोदावरी दोन नद्यांचा संगम झालेला आहे. संगमाच्या काठावरती लक्ष्मणाने जे शूर्पणखेचं नाक छेदन केलं ती ही मुख्य जागा आहे. इथे शूर्पणखेचं नाक छेदन करून नाकाचा जो तुकडा आहे तो गोदावरी नदीमध्ये टाकला. नाक कापल्यामुळे या गावाचं नाव झालं नाशिक. पावसाळ्यामध्ये या जागेवर पाणी असतं, हे जागेचं मंदिराचं दर्शन मिळत नाही, म्हणून लक्ष्मण मंदिरावरती शूर्पणखेचं तपश्चर्याची जागा, तिथे शूर्पणखेची नाक कापलेली मूर्ती दाखवलेली आहे. कुंभमेळा जो भरतो नाशिकमध्ये, जे साधू संत येतात ती ही कुंभमेळ्याची जागा आहे. या ठिकाणी समोर राम आणि सीतेचं मूर्ती आहे. राम सीतेच्या जागेवरती ब्रह्मा, विष्णू आणि महेश तीन देवांची चरणाची तीन तीर्थ झालेली आहे. रामायणामध्ये या जागे जागेचा उल्लेख येतो. ज्यावेळेस भगवंत राम इथे वनवासाला आले त्यावेळेस ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतेंना साक्षी मानून सीतेचे जे स्वरूप होतं, खरं स्वरूप होतं, ते इथे अग्निदेवतेपाशी गुप्त केलं. माता सीतेने इथे अग्नीमध्ये प्रवेश केला. याच कुंडातनं रामाने सीतेचं मायावी स्वरूप काढलं. ते मायावी स्वरूप घेऊन गेले भगवंत पंचवटीमध्ये, सीतेच्या गुफेमध्ये. रावण जे पळवून लंकेला घेऊन गेला ते सीतेचं मायावी स्वरूप होतं आणि खरी जी सीता होती ती तीन देवतेंच्या समोर या ठिकाणी अग्नीमध्ये गुप्त राहिली. अशी कथा रामायणामध्ये या जागेची येते. ती ही रामायणकालीन जागा आहे.
मंडळी, आपण तपोवनात जसं जसं फिरतो तसं तसं कथा आणि कहाण्यांचे अनेक पट उलगडत जातात. पण एक सांगू, मनात जेव्हा असा विचार येतो ना की याच तपोवनामध्ये प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण कधी काळी राहिले होते, तेव्हा या तपोवनात फिरताना मात्र मन भावविभोर होऊन जातं. ऋषीमुनींच्या तपसाधनेने या भूमीचं नाव Tapovan झालं खरं, पण त्याच ऋषीमुनींच्या तपसाधनेने देवाला स्वतः इथे यावं लागलं असंही म्हणावं लागेल. कारण त्याच ऋषीमुनींच्या रक्षणासाठी म्हणून प्रभू श्रीरामचंद्रांनी अनेक राक्षसांचा इथे वध केला. भक्ताच्या रक्षणासाठी देव कधी कशा रूपात येईल हे खरंच सांगता येत नाही. देवाचा लीला अगाध आहेत. मनुष्य रूप घेतो, मनुष्यासारखं जीवन जगतो आणि मनुष्याला जीवन कसं जगायचं हेही दाखवून देतो.
प्रभू श्रीरामचंद्रांनी सुद्धा त्यांच्या संपूर्ण आयुष्यात हेच दाखवून दिलं की परिस्थिती कशीही असली, कितीही बिकट असली तरीसुद्धा आपण आपल्या मनाचा समतोल ढळता कामा नये. मनाचा समतोल राखून ज्यावेळी जे करणं योग्य आहे ते मनुष्याने करावं. कर्तव्य करत राहावं. कर्तव्यात कुठलीही कसूर करू नये. परिस्थिती कितीही आपल्या बिकट असली तरीसुद्धा आपल्या कर्तृत्वाने त्यातून मार्ग काढावा. मनुष्य रूपात आलेल्या देवालाही भोग चुकले नाहीत. त्याच्याही पुढे दुःखांची मालिका उभी राहिली. पण त्या दुःखांमध्ये मनुष्याने कसं वागायला हवं हे मात्र ईश्वराने आपल्याला प्रभू श्रीरामचंद्रांच्या रूपात दाखवून दिलं असंच म्हणावं लागेल. नाशिकच्या गोदातीरी असलेल्या पंचवटी, Tapovan या भागात जिथे जिथे प्रभू श्रीरामचंद्र राहिले तिथे तिथे फिरताना आपण त्यांच्या गुणांचं चिंतन करावं आणि त्यांचे गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा. बऱ्याचदा लोक नाशिकला येतात, धार्मिक स्थळांना भेटही देतात, पण ट्रिपला आलो आहोत, पिकनिकला आलो आहोत असा भाव त्यांच्या चेहऱ्यावर, वागण्यात आणि मनातही असतो. पण प्रभू श्रीरामांचं स्मरण करत जर तुम्ही पंचवटी, Tapovan या भागांना भेट दिलीत तर नक्कीच तुमच्या जीवनात परिवर्तनाची सुरुवात होईल, यात काही शंकाच नाही. तर मंडळी, अशा या तपोवनात तुम्ही कधी आला आहात का? तुम्ही कधी नाशिकमधल्या या सगळ्या धार्मिक ऐतिहासिक ठिकाणांना भेट दिली आहे का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.